गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा घरी आल्यामुळे सगळ्यांच्याच घरी आनंदमय असं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे आणि त्या उत्साहाच्याच वातावरणात मी गणपती बाप्पांचं गाणं म्हणणार आहे. त्यानंतर एक गणपती स्तोत्र ज्याच्यात की गणपतीची बारा नावे आहेत ती सादर करते किंवा म्हणून दाखवते तुम्हाला. गणपती बाप्पा मोरया. गुंज गुंज डोळे सुपा एवढे कान, गुंज गुंज डोळे सुपा एवढे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. हळदी नको कुंकू नको गुलालाचा मान, हळदी नको कुंकू नको गुलालाचा मान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. बेल नको फुल नको दुर्वांचा हा मान, बेल नको फुल नको दुर्वांचा हा मान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. पुरण नको पोळी नको मोदकाचा मान, पुरण नको पोळी नको मोदकाचा मान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. शेला नको फेटा नको जानव्याचा मान, शेला नको फेटा नको जानव्याचा मान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. गाडी नको घोडा नको उंदराचे वाण, गाडी नको घोडा नको उंदराचे वाण, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. गुंज गुंज डोळे सुपा एवढे कान, गुंज गुंज डोळे सुपा एवढे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. गणपती बाप्पा मोरया. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आविष्कामर्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्त्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे वर्णते. नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर. विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, तशा सर्व विद्या प्राप्त होतात सद्गुरु कृपेने. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सप्तरंग चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.